ओम महालक्ष्मी नमो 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 नमस्कार मंडळी सध्या नवरात्र सुरू होण्यास काही मोजकेच दिवस बाकी आहेत नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात केली जाते भारतात शारदीय नवरात्रीला महत्वाचे स्थान प्राप्त आहे आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमी पर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते यंदा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापनेपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमीने या नवरात्र उत्सवाची सांगता होणार आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते यासोबतच काही जण अखंड दिवा देखील तेवत ठेवतात या दिव्यात नवरात्रीचे नऊ नौ दिवस अखंड ज्योत लावली जाते आणि नऊ दिवस देवीची विविध नऊ रूपांची पूजा आराधना व सेवा केली जाते नऊ दिवस उपवासही केला जातो हा काळ विशेष मानला जातो कारण या काळात केलेली उपासना आणि उपाय अत्यंत फलदायी ठरतात या काळात जर आपण भक्तिभावाने आणि श्रद्धेने पूजा प्रार्थना उपासना केली तर माता दुर्गा आपले सर्व संकटांपासून रक्षण करते आणि आपल्याला सुख समृद्धी आणि शांती प्रदान करते म्हणूनच आज आपण नवरात्रीत दुर्गा मातेला प्रसन्न करून घेण्याचे काही उपाय जाणून घेणार आहोत नवरात्रीच्या या काळात आपण हे उपाय केले तर आपल्या आयुष्यावर त्याचा नक्कीच सकारात्मक प्रभाव पडेल नंबर एक नवरात्रीत नवदुर्गेच्या नौ नऊ रूपांची विधिवत पूजा करावी यामुळे बुद्धी धैर्य सामर्थ्य वाढते आणि संकटातून सुटका मिळते नंबर शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये कलश अवश्य स्थापित करा त्याने घरात देवीचे आगमन होते आणि देवी प्रसन्न होते कलश हे विपुलता आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते नंबर तीन कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रताचा संकल्प घ्यावा याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि भक्तांना आशीर्वाद देते नंबर चार नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा आपल्या घरात अखंड वास करते आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावर कृपा होते नंबर पाच नवरात्रीत लक्ष्मी देवीला खिरीचा नैवेद्य अर्पण करा आणि नऊ वेळा कनकधारा स्तोत्राचे पठण करा यामुळे नवदुर्गेची कृपा तुमच्यावर होईल आणि तुमच्या जीवनात पैशांची कमतरता येणार नाही नंबर सहा नवरात्रीत खाऊच्या पानाच्या विड्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून दुर्गा देवीला अर्पित करा यामुळे तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग खुले होतात नंबर सात नवरात्री नऊ नौ दिवसात सकाळी लवकर उठून श्रीसुक्ताचे अकरा वेळा पठण करा यामुळे पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर राहते नंबर आठ नवरात्रीच्या काळात धनप्राप्तीसाठी विहिरीजवळ किंवा नदीजवळ दिवा लावा त्यानंतर लक्ष्मी देवीचे स्मरण करा नंबर नऊ नौ, नवरात्रीत शुक्रवारी कमळाचे फूल लाल कपड्यात बांधून कपाटात किंवा तिजोरी ठेवा यामुळे लक्ष्मी देवीची तुमच्यावर कृपा राहील नंबर दहा नवरात्रीत सत्तावीस विड्याची पाने देटासह घेऊन पिवळ्या किंवा लाल धाग्याने त्याची माळ बनवा नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ही माळ देवीला अर्पण करा यानंतर लवकर रोजगार मिळावा अशी देवाला प्रार्थना करा तुम्हाला लवकरच रोजगार मिळेल आणि नोकरीमध्ये काही अडचण येत असेल तर ती समस्या देखील दूर होईल नंबर अकरा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बागेत पारिचक्काचे रोप लावल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी आणि शांती नांदते नंबर बारा नवरात्रीत देवीला तीळ किंवा तिळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्यास घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते नंबर तेरा देवीला गाईच्या दुधात साखर मिसळून रोज अर्पण केल्यास कर्जातून सुटका मिळते नंबर चौदा देवीला गोड खिरीचा नैवेद्य अर्पण केल्यास मुलांना दीर्घायुष्य मिळते नंबर पंधरा नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून दुर्गा मातेला जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने दुर्गा देवी प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ प्रदान करते नंबर सोळा नवरात्रीत रोज सकाळी दुर्गा मातेला गुलाबाची जोडी अर्पण केल्यास पती पत्नीमधील प्रेम संबंध दृढ होतात नंबर सतरा देवीला दूध घालून केलेल्या तांदळाची गोड खीर अर्पण के करा यामुळे मुलांच्या शिक्षणात प्रगती होते नंबर अठरा नवरात्रीत देवीला दोन हळकुंड अर्पण करा यानंतर देवीच्या समोर श्रीसुक्ताचे पठण करा आणि पैशांची समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करा नवरात्री संपल्यानंतर हळकुंड लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधून आपल्या धनाच्या ठिकाणी ठेवा असे केल्याने आर्थिक भरभराट होईल नंबर एकोणीस नवरात्रीत रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ करा यामुळे घरावर येणारी संकटे दूर होतात नंबर वीस नवरात्रीत देवीला दुधाचा किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्यास आपल्या जीवनातील दुःखाचा नाश होतो नंबर एकवीस नवरात्रीत देवीची पूजा केल्याने धैर्य बुद्धिमत्ता सामर्थ्य आणि शौर्य वाढते तसेच सर्व संकटांतून मुक्ती मिळते नंबर नवरात्रीच्या नौ दिवसात दररोज सकाळी लवंग आणि कापुराचा धूर घरभर पसरवा यामुळे तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते नंबर तेवीस नवरात्रीत देवीला नारळ किंवा खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केल्यास संतान प्राप्ती संबंधी समस्या दूर होतात नंबर चोवीस नवरात्रीत अष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेला लाल रंगाच्या चुनरी नाणे आणि बत्ताशी अर्पण करावे यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन प्रगती होईल नंबर पंचवीस नवरात्रीत दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा यामुळे तुमची आर्थिक समस्या दूर होईल नंबर सव्वीस नवरात्रीत देवीला पांढऱ्या फुलाचा हार अर्पण केल्याने कौटुंबिक शांती वाढते नंबर सत्तावीस देवीला साखरेपासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्यास घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते नंबर अठ्ठावीस देवीला केळीचा नैवेद्य अर्पण केल्यास चांगले आणि उत्तम आरोग्य लाभते नंबर एकोणतीस नवरात्रीत अष्टमीला घरात हवन करून दुर्गा गायत्री मंत्राचे पठण करा यामुळे घरात सुख समृद्धी आणि शांती येते नंबर तीस नवरात्रीत देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण केल्यास वाईट गोष्टींपासून आणि आपल्यावर येणाऱ्या संकटांपासून देवी आपलं रक्षण करते नंबर एकतीस नवरात्रीत मंगळवारी दुर्गा मातेला दूध साखर अर्पण केल्यास रोग दूर होऊन चांगले आरोग्य लाभते नंबर बत्तीस नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर सतत नऊ दिवस कुंकू ठेवा आणि स्तोत्र आणि दुर्गा नामावलीचा पाठ करा यामुळे घरातील तणावाचे वातावरण कमी होईल आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागेल नंबर तेहतीस नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि माता दुर्गेला अर्पण करा असे केल्याने धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो नंबर चौतीस एक अख्खी मोठी सुपारी घेऊन तिच्या भती शेंदूर लावून ही शेंदूर सुपारी एका छोट्या पिवळ्या कापडात ठेवून देवी दुर्गेला अर्पण करा आणि लवकर लग्न जमव यासाठी देवीची प्रार्थना करा नवरात्री संपल्यानंतर ती सुपारी कापडासह बेडरूम मध्ये किंवा उशीजवळ ठेवावी यामुळे विवाह लवकर जमेल नंबर पस्तीस नवरात्रीच्या काळात रोज एक जोडी लवंग घेऊन सात वेळा नजर उतरवून देवी दुर्गेच्या चरणी अर्पण करा यामुळे तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल नंबर छत्तीस नवरात्रीत विड्याच्या पानावर दोन लवंगा ठेवून देवीसमोर अर्पण करा आणि नंतर दोन्ही हाताने पाण्यात प्रवाहित करा यामुळे तुमची अपुरी इच्छा पूर्ण होईल नंबर सदतीस देवीला काकडी अर्पण करा आणि नंतर ती काकडी एखाद्या गरजूला दान करा यामुळे आरोग्याचे त्रास कमी होतात नंबर दुर्गा मातेला मध अर्पण केल्यास वाणी मधुर होते आणि मनाची सुंदरता देखील वाढते नंबर एकोणचाळीस नवरात्रीच्या काळात दुर्गा मातेला दररोज लवंगाची एक जोडी अर्पण केल्याने जीवनात सकारात्मक बदल घडून येतात आणि धनसंपत्तीत वाढ होते नंबर चाळीस नवरात्रीत सोमवारी दुर्गा मातेला पांढरे फूल अर्पण करा यामुळे कौटुंबिक वाद मिटतात नंबर एकेचाळीस नवरात्रीत महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने मानसिक शांती मिळते नंबर बेचाळीस नवरात्रीत दुर्गा सप्त सप्तशतीच्या बाराव्या अध्यायाचे पठण केल्याने मनोकामना पूर्ण होतात नंबर त्रेचाळीस यामुळे घरातील वाईट शक्ती नष्ट होऊन घरातील वातावरण पवित्र होते नंबर विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला अखंड सौभाग्य मिळते नंबर पंचेचाळीस तुमची शेती असेल तर देवीला पिठलं भाकरी अर्पण करा यामुळे शेतीत भरपूर पीक येते नंबर सेहेचाळीस नवरात्रीच्या नवव्या दिवशी पाच हळकुंड घेऊन ती लाल कापडात बांधून तुळशीच्या रोपाजवळ ठेवल्याने ग्रहदोष दूर होतात नंबर सत्तेचाळीस नवरात्रीत नऊ नौ दिवस विड्याच्या पानावर केशर ठेवून दुर्गास्तोत्र आणि दुर्गा नामावली पाठ केल्याने घरातील नकारात्मक ना ऊर्जा नाहीशी होईल नंबर अठ्ठेचाळीस संतान प्राप्तीसाठी नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीला नऊ विडे अर्पित करा आणि संतान असलेल्या नऊ सवाशणींना सौभाग्यांना वस्तू द्या सौभाग्यवतीनं वस्तू द्या नंबर एकोणपन्नास महाअष्टमीच्या दिवशी लहान मुलींची पूजा करणे आणि त्यांना भोजन दिल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते नंबर पन्नास नवरात्रीचे सुरुवातीचे पाच दिवस एका विड्याच्या पानावर रीम लिहून दुर्गा देवीला अर्पण करा आणि महानवमीनंतर ते पाच तिजोरी ठेवा त्यामुळे निश्चित तुमची आर्थिक समृद्धी सदृढ होईल नंबर एक्कावन्न नवरात्रीत नवमीच्या दिवशी कन्यापूजन करा आणि त्यांना खीर पुरी खायला द्या त्यामुळे कर्जातून मुक्ती मिळण्यास मदत होते नंबर बावन्न देवी दुर्गाला लवंगाची जोडी अत्यंत प्रिय आहे लवंगाची जोडी अर्पण केल्याने दुर्गा मातेचा आशीर्वाद मिळतो आणि भाग्य उजळते नंबर त्रेपन्न नवरात्रीत अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ नऊ देवे लावावे आणि प्रदक्षिणा घालावी यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख शांती टिकून राहते नंबर चोपन तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप लावा त्यामुळे माता लक्ष्मी आणि दुर्गादेवी प्रसन्न होतात त्यांच्या आशीर्वादाने घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली राहते नंबर पंचावन्न नवरात्रीत दुर्गाअष्टमीच्या दिवशी स्वस्तिक चिन्ह आणून घराच्या मुख्य दरवाजावर लावा यामुळे तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील नंबर छप्पन देवीला रोज झेंडूचे फूल अर्पण करा त्यामुळे रोगप्रतिकारशक्तीमध्ये वाढ होते नंबर सत्तावन्न नवरात्रीत रोज देवीला कमळाचे फूल अर्पण करा यामुळे लक्ष्मी मातेची आपल्यावर विशेष कृपा राहते नंबर नवरात्रीत देशी तुपाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा त्यामुळे देवीचा आशीर्वाद मिळतो तसेच आर्थिक समस्या दूर होतात नंबर एकोणसाठ नवरात्रीत मंगळवारी एक विड्याची पान घेऊन त्यावर लवंग आणि वेलची ठेवून विडा तयार करा हनुमान मंदिरात जाऊन हा विडा अर्पित करा कर्जापासून मुक्तीसाठी हा सर्वात अचूक उपाय आहे स्वतःचे घर होण्यासाठी नवरात्रीच्या काळात मातीचे छोटे घर बनवा आणि पूजेच्या ठिकाणी ठेवा असे केल्याने देवी तुमच्या घराचे स्वप्न लवकरच पूर्ण करेल नंबर नवरात्रीत कोणत्याही दिवशी घरात तुळशीचे रोप लावल्याने तुमची स्वतःची प्रगती होईल नंबर बासष्ट तुमच्या घरी तुळशीचे रोप असेल तर एक नाणे हातात घेऊन तुमची इच्छा बोला हे नाणे तुळशीच्या रोपाखाली मातीत गाडून टाका यामुळे तुमच्या प्रगतीचे नवे मार्ग मोकळे होतील सुपारी आणि एक लवंगाची जोडी कापडावर ठेवून माता दुर्गेला अर्पण करा दुसऱ्या दिवशी हे साहित्य कापडासह तिजोरी ठेवा यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल नंबर चौसष्ट दुर्गा अष्टमीच्या दिवशी तुमच्या घरात मातीच्या घराचं शो पीस ठेवा असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिळतील तसेच तुमचे स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल नंबर पासष्ट दुर्गाष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा मोराची पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल आर्थिक लाभही मिळतील नंबर सहासष्ट नवरात्रीत महानवमीच्या दिवशी आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावून दुर्गा मातेचे ध्यान केल्याने जुनाट रोगापासून मुक्ती मिळते याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूंवर विजय मिळवून देतो वरती दिलेल्या उपायांपैकी तुम्हाला जेवढे उपाय करणे शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त उपाय या नवरात्रीत नक्की करा दुर्गा देवीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील तर हा नवरात्रीत करावयाचा प्रभावी उपायांचा महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा धन्यवाद जय अंबे